बाई गं, किती त्या हल्लीच्या मुलींच्या मुलांकडून अपेक्षा. हुश्श, थकले बाई ऐकून. बरं झालं मुलगा नाही हो आपल्याला. सुमित्राबाई सोफ्यावर येऊन बसत विजयरावांना म्हणाल्या. हो मग काळ बदललाय आता सुमित्रा, चालायचंच. पण मग काय झालं शेवटी? सूनबाई सापडली की नाही तुझ्या मैत्रिणीला? विजयराव हसत रिमोटने टीव्हीचा आवाज कमी करत म्हणाले. नाही हो, कसलं काय? कुणी स्वतःचा शहरात फ्लॅट नाही ऐकून नाक मुरडतंय, कुणी बँक बॅलन्स मोजकाच म्हणून तोंडावर जमेल असं वाटत नाही म्हणतंय. कठीण आहे बाई हल्लीच्या मुलांचं. आम्ही काही लग्नं केली नाही का, पण ह्या हल्लीच्या मुली. सुमित्राबाई सुस्कारा सोडत म्हणाल्या. तेवढ्यात गॅलरीत पुस्तक वाचत बसलेल्या त्यांच्या लेकीने स्वानंदीने त्या दोघांचा संवाद कानावर पडल्याने उठून त्यांच्यापाशी येत संवादाची सूत्रं आपल्याकडे घेतली. आई, तू चुकते असं नाही वाटत का तुला? सगळं खापर हल्लीच्या मुलींवर फोडणं कितपत बरोबर आहे सांग मला? आजकालच्या मुलींच्या आईवडिलांचं प्रतिनिधित्व तर तुम्हीच कायम तडजोड करत आलेली पिढी करते ना? त्यांची जडणघडण कोण करतं, तुम्हीच ना? काही मुली अपवाद असतील ज्या स्वतःच अवास्तव अपेक्षा करत असतीलही. आईवडिलांचे संस्कार वेगळे असूनसुद्धा. पण सगळ्याच कुठे तशा असतात? पण त्यांच्या आडून तुम्हा पालकांच्याच अपेक्षा तर बोलत असतात ना? तुम्हालाच वाटत असतं आम्ही जी तडजोड केली ती आमच्या मुलीच्या वाट्याला नको. सगळं सेट असणारा मुलगा आणि घर हवं. सासूची कटकट नसेल तर उत्तम. जास्त माणसं नको. हे लहानपणापासून तुम्हा बायकांच्या, वडीलधाऱ्यांच्या गप्पाच बिंबवत असतात ना आम्हा आजकालच्या मुलींच्या मनावर. तेच ऐकत तर मोठं होतो आम्ही. मग यात सगळा दोष आजकालच्या मुलींचा कसा झाला? स्वानंदीने आपल्या आईवडिलांकडे बघत विचारलं. हा अगं म्हणजे वाटतं ना आम्हाला सगळं सुरळीत असावं. आपल्या लेकरांना त्रास नको बुवा पुढे जाऊन इतकीच अपेक्षा असते गं आमची. पण तुम्ही मुली आमच्या वर्णात असता बाई. बघितलं ना मी आज ती मुलगी कसं बोलत होती, अपेक्षा सांगत होती सुमेधला आणि तिच्या लेकाला रोहनला. सुमित्राबाईंकडे खरं तर ठोस उत्तर नव्हतं, पण काहीतरी बोलायचं म्हणून त्या बोलत होत्या. आई, अगं मी म्हणाले ना अपवाद असतील, पण मला सांग तुम्हा पालकांचा यात मोठा सहभाग नसतो का? आणि सगळं सुरळीत असावं असं वाटतं तुम्हाला, पण केवळ आर्थिक गणित पाहून. अन घरात माणसं कमी असून सगळे दुःख संपतात का गं आई? तुम्ही तर माझ्यापेक्षा जास्त पावसाळे पाहिलेत. मग तरी का उमजत नाही तुम्हाला? का हा अट्टहास? हा, मान्य आहे मला आईवडिलांची वेडी माया असते शेवटी. हे सगळे ठोकताळे नाही विचारात घेत तुम्ही लोकं.
पण आई, मग तुम्ही फक्त आर्थिक बाबतीत का हा अट्टहास करता? अगं तुमचा मुलगा असेल तर तो तरी तिशीत सगळं मॅनेज करू शकेल का? एवढी लोकसंख्या असलेल्या देशात प्रत्येकालाच सरकारी नोकरी मिळणं शक्य आहे का? आणि एवढं असूनही जे सेट असतात या वयात ते तेच असतात ज्यांची एकतर वडिलोपार्जित संपत्ती असते किंवा मग ज्यांच्या आईवडिलांनी कष्ट करून, काटकसर करून त्यांना चांगले दिवस दाखवलेले असतात. पण तुम्ही लोकं बघा ना, किती वरवर बघता मुलीच्या प्रेमापोटी आंधळ्यापणाने असं स्थळ मिळालं की धन्यता मानता. मग अशी मुलं जाणीवशून्य पैशाची योग्य कदर न करणारी, तुमच्या मुलीला पुढे जाऊन त्यांच्या इशाऱ्यावर नाचवणारी आणि व्यसनी निघू शकतात. त्याचा विचारसुद्धा तुमच्या मनाला शिवत नाही. पण कष्ट करणाऱ्या, स्वतःच्या बळावर काहीतरी करून पाहणाऱ्या मुलांना मात्र तुमच्या नजरेत कायम दुय्यमच स्थान असतं. इति स्वानंदी. ती हजरजबाबीपणे योग्य तेच बोलत होती आणि ते ऐकून विजयराव अन सुमित्राबाई निरुत्तर झाले नसते तर नवल. आपल्या स्वराताईच्या लग्नाच्या वेळी पाहिलं ना मी, किती चांगले स्थळ आले होते, पण तुम्ही शेवटी आर्थिक बाजूच बघितली ना? आणि आता झेलताय तिच्या नवऱ्याचे आणि सासऱ्यांचे नखरे. आणि तिला बिचारीलाही सहन करायला लागतंय. तिची बिचारीची तर काहीच अट नव्हती ना? तुम्हीच तर तिला किती ठिकाणी नकार कळवायला लावलात. स्वानंदीने आता तिचं निरीक्षण करून बोलून दाखवलं आणि आता त्या दोघांच्या चेहऱ्यावर काहीसे अपराधी भाव उमटले. आई बाबा, अहो मला तुम्हाला अपराधी नाही फील करून द्यायचं. तुम्ही काही मुद्दामहून नाही केलं. पण आपल्या मुलीचं हित बघताना ते आपल्या दृष्टीने बघण्याऐवजी आपल्या मुलीला तिच्या हिताची, तिची व्याख्या एकदा तरी विचारायला हवी होती तुम्ही, असं मला वाटतं. ही चूक तुमच्यासारखे कित्येक आईवडील करतात आणि दोष मात्र मुलीच्या माथी लागतो. प्रत्येक वेळी तुम्ही मुलीलाच दोष नाही देऊ शकत. मुली फक्त आईवडिलांचं समाधान पाहतात, जसं स्वराताईने पाहिलं. स्वानंदीने तिचं बोलणं पूर्ण केलं आणि ती त्या दोघांना तसंच विचारात सोडून पुन्हा गॅलरीकडे जायला वळली. सुमित्राबाई आणि विजयराव निःशब्द झाले होते. पण मनातल्या मनात त्यांचा निश्चय पक्का होत होता. मोठ्या लेकीच्या स्वराच्या बाबतीत केलेली चूक ते आता स्वानंदीच्या बाबतीत करणार नव्हते. एकमेकांशी नजरानजर होताच दोघांनीही न बोलताच नजरेनेच एकमेकांना तसं सांगूनही टाकलं. खरंच गं बाई स्वानंदी, चुकीचंच बोलले मी मगाशी. आजकालच्या सगळ्याच मुली दोषी नसतात. उलट आमच्या पिढीपेक्षा समजदार आणि सॉर्टेड की काय म्हणता ना ते तुम्ही मुलं तशा असतात हो.
अगदी तुझ्यासारख्या. पुस्तकात मग्न झालेल्या स्वानंदीपाशी कॉफी ठेवत सुमित्राबाईंनी थोड्या वेळाने प्रांजळपणे कबूल करून टाकलं. अरे वा, प्रगती आहे. लेकीचं बोलणं पटलं आज आईसाहेबांना. नाहीतर बाहेर मानसशास्त्राची होऊ घातलेली प्राध्यापक घरात दरवेळी वेडी ठरते. स्वानंदी मिश्किल हसत म्हणाली. असू दे, आता केलंय ना कबूल. कॉफी घे पाहू लवकर आणि मग वाचत बस तुझं काय ते. नाहीतर एकदा पुस्तकात रमली की तुझं कशातच लक्ष नसतं. सुमित्राबाई कॉफीकडे तिचं लक्ष वळवत म्हणाल्या. आणि बरं का स्वानंदी, तुझ्या ताईच्या बाबतीत केली ती चूक तुझ्या बाबतीत नाही होणार हो आमच्याकडून. विजयराव मायलेकींची रंगलेली नोकझोक न्याहाळत त्यांच्याकडे येऊन स्वानंदीच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले. तसं तिच्या चेहऱ्यावरही समाधानाचं स्मित उमटलं. आणि आपण व्यवस्थित मुद्दा मांडून कुणाचंतरी मतपरिवर्तन घडवू शकलो याचं समाधान तिच्यातल्या मानसशास्त्राच्या विद्यार्थिनीला आणि भावी प्राध्यापिकेला सुखावून गेलं. असाच विचार प्रत्येक आईवडिलांनी केला तर चित्र काहीतरी वेगळं असेल नाही? गरज आहे ती दृष्टिकोन बदलण्याची. कॉफीचा कप ओठांना लावता लावता तिच्या मनात विचार तरळून गेला. या कथेच्या लेखिका समीक्षा केनोडकर.